नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण भेटणार आहोत अशा दोन भावांना ज्यांनी संगीत म्हणजे भावना, ऊर्जा आणि प्रयोगशीलता याचा अर्थच बदलून टाकला. त्यांचं नाव होतं कल्याणजी आणि वीरजी शहा आणि आनंदजी वीरजी शहा. अर्थातच आपण त्यांना ओळखतो ते kalyanji anandji म्हणून.
पूना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
बॉलिवूडमध्ये संगीताची यंत्र ज्यांनी पहिल्यांदा आणली आणि गाण्यामध्ये प्राण भरले असे संगीत दिग्दर्शक kalyanji anandji यांचे वडील मूळचे गुजराती व्यापारी, पण संगीताची जबरदस्त आवड. ते स्वतः घरात हार्मोनियम शिकत होते, पण तेव्हा त्यांच्याकडे हार्मोनियमही नव्हतं. मग त्यांनी काय केलं, त्यांनी एका भंगारवाल्याकडून बंद झालेला हार्मोनियम विकत घेतला आणि कल्याणजींनी त्यातले रीड स्वतः दुरुस्त केले. हा तोच हार्मोनियम होता ज्यावर कल्याणजींनी पहिले स्वर जुळवले आणि पुढे सत्ता बाजार, डॉन, कुर्बानी यासारख्या सुपरहिट गाण्यांना जन्म दिला. 1958 मध्ये कल्याणजी यांनी पहिल्यांदा क्लॅव्हिओलाईन नावाचं इलेक्ट्रॉनिक वाद्य वापरलं. गाणं होतं संसार हे एक नदी. पण एका लाईव्ह प्रोग्राममध्ये त्यांनी चुकून वाद्य उलटं जोडलं. आवाज आला पण उलटाच. प्रेक्षक हसू लागले. कल्याणजी शांतपणे म्हणाले, आवाज चुकलाय पण भावना बरोबर आहे. कल्याणजी यांनी एका लता दीदीच्या एका गाण्याच्या ट्रॅकबद्दल नाराजी होती, पण ते तोंडावर काहीच बोलले नाही. पण त्यांनी पुढच्या गाण्याच्या रेकॉर्डिंगची वेळच दिली नाही. लता दीदींनी समजूतदारपणे त्यांना कॉल करून विचारलं, मी गाताना काही चुकले का? तेव्हा कल्याणजी म्हणाले, तुमचं काही चुकत नाहीये, पण गाणं ऐकताना माझी धडधड झाली होती म्हणून मी थांबलो. त्या संभाषणानंतर त्यांनी जे गाणं केलं ते होतं मधुबन खुशबू देत आहे, जे आजही अजरामर आहे. तुम बिन जाऊ कहाँ हे किशोर कुमारांचं गाणं कल्याणजी आनंदजींनी तयार केलं होतं. रेकॉर्डिंगच्या आधी किशोरदा म्हणाले, मी गातोय पण डोळे मिटलेले असते, कारण हे गाणं पाहून नाही भासून गायचं गाणं आहे. किशोरदांनी ते गाणं एका टेकमध्ये गायलं आणि स्टुडिओमधले सगळे स्तब्ध झाले. कल्याणजी आणि आनंदजींना त्यांच्या शेवटच्या काळामध्ये लोक बॉलिवूडचा बापू, रिदमचा राजा असं म्हणायचे. पण ते एका मुलाखतीत म्हणाले की लोक आमचं नाव घेतात, पण आम्ही फक्त ध्वनी निर्माण केला. त्या ध्वनीत भावना निर्माण केली ती तुमच्यासारख्या ऐकणाऱ्या श्रोत्यांनी. कल्याणजी आनंदजींचं टीमवर्क अतिशय विनोदी होतं. आनंदजी यांचं काहीतरी भन्नाट सुराविषयी सांगायचे तेव्हा कल्याणजी म्हणायचे, हे जमेल पण मला काजू कतली पाहिजे. आणि खरंच जेव्हा त्यांनी यार बिना चैन कहारेची ट्यून तयार केली तेव्हा आनंदजी त्यांच्यासाठी 1 किलो काजू कतली घेऊन आले होते.
कल्याणजी यांनी पहिलं स्वतंत्र गाणं केलं, संसार है एक नदी. पण हे गाणं नौशाद यांच्या सहाय्यक म्हणून त्यांनी दिलं आणि त्यावर त्यांचं नावच लागलं नव्हतं. पुढे स्वतःचं नाव देऊन काम करताना कल्याणजी आनंदजींनी अनेक संगीतकारांची मदत केली. मग ते लक्ष्मीकांत प्यारेलाल असतील, रवींद्र जैन असतील, ह्या सगळ्यांना मार्गदर्शन कल्याणजी आनंदजी यांनीच केलेलं होतं. डॉन चित्रपटातल्या खैके पान बनारसवाला हे गाणं आधी अमिताभ बच्चन गाणारच नव्हते. त्यांना वाटत होतं मी डान्स करू शकणार नाही. तेव्हा आनंदजी म्हणाले, तू डान्स नको करूस, तू बनारसचा पानवाला होऊन वाकून चाल, तेवढंच पुरेसं आहे. पुढे हेच गाणं अमिताभच्या करिअरमधलं आयकॉनिक डान्स सीन ठरलं. किशोर कुमारच्या घरी एकदा RD बर्मनने जुना हार्मोनियम वाजवायला सुरुवात केली. कल्याणजी तिथे होते. त्यांनी तो हार्मोनियम पाहिला, ऐकला आणि दुसऱ्याच दिवशी नवा हार्मोनियम RDंना भेट दिली. RD Burman म्हणाले, मी खूप हार्मोनियम वाजवले, पण हा हार्मोनियम मात्र मला फार जपून ठेवायचा आहे. त्यांनी मुंबईत 1990 नंतर एक अकादमी सुरू केली, जिथे विनामूल्य संगीत शिकवलं जायचं. नेहा कक्कड, सोनू निगम यासारखे अनेक कलाकार तिथून पुढे आले. ते म्हणत, गाणं शिकवलं जातं पण आवाज नाही. आवाज देवाचं देणं आहे, पण गाणं तुम्हाला देवापर्यंत घेऊन जाऊ शकतं. देव आनंद म्हणायचे की कल्याणजी आनंदजी यांचं संगीत हे संवादासारखं वाटायचं. एखादं गाणं संपलं की वाटायचं की जणू त्या पात्रांच्या संवादामधूनच हे गाणं बोलून दाखवलंय. आणि म्हणूनच गाईड, ज्वेल थीफ, जॉनी मेरा नाम ह्यासारख्या फिल्ममध्ये त्यांचं संगीत पूर्णपणे स्क्रीन प्लेचा एक भागच वाटायचा. एकदा सलीम जावेद हे जंजीरचं पार्श्वसंगीत ऐकत होते. एका सीनला अगदी जोरात ढोल वाजत होता. सलीम म्हणाले की ढोल इतका का वाजतोय? कल्याणजी म्हणाले, पोलिसांची पावलं दिसत नाहीत म्हणून मी ती आवाजाने दाखवली. कल्याणजी यांच्या निधनाच्या आधी आनंदजी त्यांना भेटायला गेले. त्यावेळी त्यांना काही विचारता आलं नाही. त्यांनी फक्त हात धरला. कल्याणजी म्हणाले, जग जाईल, संगीत बदलेल, पण आपण दिलेले स्वर ते इथेच राहतील. त्यांच्या निधनानंतर अनेक संगीतकारांनी एका कॉन्सर्टमध्ये त्यांच्या धून वाजवून त्यांना श्रद्धांजली वाहिली होती. मित्रांनो, कल्याणजी आनंदजी ही जोडगोळी फक्त एक संगीतकार नव्हती, ती होते भावनांची रचना करणारे कारीगर. त्यांनी शब्दांना चाल दिली, सुरांना रंग दिले आणि आपल्या मनाला नवं स्पंदन दिले. जर तुम्हाला ही गोष्ट भावली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कल्याणजी आनंदजी यांनी संगीतबद्ध केलेलं कुठलं गाणं तुम्हाला आवडतं ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच काही सुरेल माहितीसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.